पाहुयात पुढची बातमी. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बुलढाण्यात येण्यापूर्वीच काही congress कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली आहे. आंदोलनाच्या तयारीत असलेल्या congress पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह कार्यकर्ते शहर पोलिसांच्या ताब्यात आहेत. congress पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्मारकाचं लोकार्पण झाल्यानंतर आंदोलन करणार होते. मात्र याच आंदोलनकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अगदी थोड्याच वेळात बुलढाण्यात पोहोचतील आणि त्या अगोदरच congress कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अमोल, नेमकं काय घडतंय सध्या बुलढाण्यामध्ये? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दौरा तर आहेच, मात्र congress कार्यकर्त्यांची सध्या धरपकड सुरू आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. मुख्यमंत्री बुलढाणा जिल्ह्यात दाखल झालेला आहे. मात्र बुलढाण्याचे जे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधीबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. याचा निषेध म्हणून आणि शेतकऱ्यांच्या रक्ताने सही केलेलं जे पत्र आहे ते मुख्यमंत्र्यांना देण्याकरता, निवेदन देण्याकरता काँग्रेसचे जे आमदार, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे वेळ मागितला होता. मात्र वेळ मात्र हे आंदोलनाची भूमिका ठरल्यानंतर कुठेतरी जिल्हा पोलीस प्रशासनाने त्यांना बुलढाण्याचे आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना स्थानबद्ध केलेलं आहे. बुलढाणा शहर पोलिसांना त्यांच्या 8 ते 10 कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या या लक्षणं म्हणून या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केलेले आहे. काँग्रेसने आरोप केलेला आहे की हे सरकार आमचं पोलीस अटक करण्याचा निषेध करून त्यांना स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. वर्षा.
निश्चितच अमोल, त्यामुळे आता बुलढाण्यात काय काय घडामोडी घडतायत त्या पाहाव्या लागतील. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दौरा आणि याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करणाऱ्या congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं इथं लोकार्पण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळेस उपस्थित असतील. मात्र त्या अगोदरच आंदोलनाच्या तयारीत असणाऱ्या काही congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. congress कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. आंदोलनाच्या तयारीत हे सगळे पदाधिकारी होते. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काही कार्यकर्ते सध्या शहर पोलिसांच्या ताब्यात आहेत. congress पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्मारकाचं लोकार्पण झाल्यानंतर या ठिकाणी आंदोलन करणार होते. मात्र पोलिसांकडून मात्र यावेळेस पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांना आंदोलन करण्यास मनाई देखील करण्यात आली होती. बुलढाण्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपण बघत आहोत. बुलढाण्यामध्ये सध्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं लोकार्पण संपन्न झालं आहे. संजय गायकवाड देखील तिथे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आंदोलन करणाऱ्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संजय गायकवाड यांनी राहुल गांधींच्या विरोधात जे विधान केलं होतं त्याच विधानाविरोधात congress आक्रमक झाली आहे. ठिकठिकाणी आज आंदोलनं करण्यात आली आहेत आणि त्याच अनुषंगानं बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांच्या विरोधात congress पदाधिकारी हे आंदोलनाच्या तयारीत होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आजचा दौरा होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं लोकार्पण केलं जात होतं आणि याच अनुषंगानं congress मात्र आंदोलनाच्या तयारीत असतानाच काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आपण ही रॅली पाहतोय. बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा दौरा आणि याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिवाय आता महायुतीकडून या ठिकाणी आपण बघू शकतोय मोठं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अगदी थोड्याच वेळात क्रेनच्या सहाय्याने इथं हार देखील घातला जाईल, शिवाय पुष्पवृष्टी देखील केली जाणार आहे. आपण ही बुलढाण्यामधली दृश्य पाहतोय. मोठ्या संख्येने इथं सगळ्या गाड्या घेऊन शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. महायुतीकडून हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि एकीकडे हे शक्ती प्रदर्शन सुरू असतानाच आंदोलनाच्या तयारीत असलेल्या काही congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आंदोलन करणार होते सगळे कार्यकर्ते, कारण संजय गायकवाड आणि अनिल बोंडे यांनी राहुल गांधींविरोधात जे वक्तव्य केलं होतं त्याच वक्तव्याच्या विरोधात अनेक ठिकाणी आज राज्यभरात काँग्रेसकडून आंदोलनं केली जाणार होती आणि त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दौरा होता. ही आंदोलनं होत असतानाच इथे देखील बुलढाण्यात आंदोलन केलं जाणार होतं. मात्र ते आंदोलन करण्या अगोदरच काही congress पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काही काही काँग्रेसचे कार्यकर्ते होते शहरातील, या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे सगळे कार्यकर्ते स्मारकाचं लोकार्पण झाल्यानंतर आंदोलन करणार होते, मात्र त्या अगोदरच आता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेत या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहेत. आपण ही बुलढाण्यातली दृश्य पाहतोय. बुलढाण्यामध्ये सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं लोकार्पण संपन्न झालंय आणि महायुतीकडून इथं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे.